मित्रांनो, एपस्टीन फाईल बाबत अशी धक्कादायक माहिती घेऊन आज मी तुमच्यासमोर आलेलो आहे, जे ऐकून तुम्हाला प्रश्न पडेल, आपण आतापर्यंत जे ऐकत होतो ते संपूर्ण सत्य होतं का? समुद्राच्या मध्यभागी असलेलं एक आलिशान बेट, बाहेरून स्वर्गासारखं दिसणारं, पण आत शिरताच माणुसकी गुदमरून जाईल असं अंधाराचं साम्राज्य हे केवळ अफवा नाहीत, तर न्यायालयीन कागदपत्रापासून समोर आलेली वास्तवाची पानं आहेत. या फाईलमध्ये अशा गोष्टी आहेत ज्या जगातील सत्ताधारी, श्रीमंत आणि प्रभावशाली लोकांच्या प्रतिमेला हादरून टाकतात. या बेटावर पोलीसही थांबवले जात होते. ही खाजगी मालमत्ता आहे या एका वाक्यानं आणि आत घडणाऱ्या गोष्टींचा आवाज समुद्रातच गाडला जायचा. अल्पवयीन मुली, बंदिस्त आयुष्य, हेलिकॉप्टरने होणारी इजा, बेडांच्या खांबाला बांधलेली बंदूक, हे सगळं एखाद्या सिनेमासारखं वाटेल, पण हे प्रत्यक्षात घडलेलं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या फाईलमध्ये फक्त पीडितांच्याच नाही, तर अशा अनेक नावांचा उल्लेख आहे ज्यांची नावं ऐकून तुम्हालाच विश्वास बसणार नाही. एपस्टीन मेला, पण त्याच्यासोबत सत्य मेलं नाही. उलट आज ते सत्य पुन्हा एकदा डोकं वर काढत आहे. मग प्रश्न असा आहे की त्या बेटावर नेमकं काय घडायचं, कोण कोण त्याचा भाग होता आणि आजही काही गोष्टी आपल्यापासून लपवल्या जात आहेत का? आज आपण याच अंधारात डोकावणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की या फाईल किती भयानक आहेत त्या. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं. समुद्राच्या निळ्याशार पाण्यात शांतपणे विसावलेलं एक लहानसं बेट, बाहेरून पाहिलं तर जणू काही स्वर्गच वाटावं. हिरवळ, आलिशान इमारती, खाजगी हेलिकॉप्टर, लक्झरी जहाज, सगळं काही श्रीमंतीचं आणि ऐशआरामी जीवन दर्शवणारं होतं. पण या सौंदर्याच्या आड दडलेला होता असा अंधार की ज्याचा उलगडा झाला तेव्हा संपूर्ण जग हादरून गेलं. अमेरिकेच्या व्हर्जिन आयलंडमधील लिटिल सेंट जेम्स हे बेट केवळ एक खाजगी मालमत्ता नव्हतं, तर ते बनलं होतं लैंगिक शोषण, मानवी तस्करी आणि अमानवीय अत्याचाराचं भयावह केंद्र. या सगळ्यांचा सूत्रधार होता कुख्यात उद्योगपती जेफ्री एपस्टीन, ज्याचं नाव आजही ऐकलं की संशय, संताप आणि भीती एकाच वेळी डोकं वर काढते. एपस्टीन हा फक्त एक श्रीमंत माणूस नव्हता, तो होता सत्ता, पैसा आणि प्रभाव यांचा धोकादायक संगम. मॅनहॅटनमधील आलिशान बंगले, फ्लोरिडाच्या पाम बीचमधील प्रचंड मालमत्ता आणि अमेरिकन व्हर्जिन आयलंडमधील खाजगी बेट असं त्याचं साम्राज्य पसरलेलं होतं. लिटिल सेंट जेम्स हे बेट त्यानं हळूहळू एका बंदिस्त जगात रूपांतरित केलं, जिथं त्याचे नियम चालत होते आणि बाहेरील जगाचा कोणताही हस्तक्षेप त्यामध्ये नव्हता. हे बेट सेंट थॉमसच्या किनाऱ्यापासून अवघ्या दोन मैलांवर असलं तरी प्रत्यक्षात ते पूर्णपणे जगापासून तुटलेलं होतं, कारण त्या ठिकाणी पोहोचण्याचे फक्त दोनच मार्ग होते. एक म्हणजे हेलिकॉप्टर आणि दुसरं म्हणजे खाजगी जहाज. आणि एकदा आत गेलं की बाहेर पडणं म्हणजे जवळजवळ अशक्यच वाटायचं. एपस्टीनकडे स्वतःची विमान कंपनी होती, जी हायपेरियन एअर म्हणून ओळखली जायची. त्याच्याकडं खाजगी जेट्स होती, दोन हेलिकॉप्टर्स होती आणि एक अशी यंत्रणा होती ज्यामुळे तो सहजपणे आपल्या हालचाली लपू शकत होता. तो बहुतेक वेळा खाजगी जेटने सेंट थॉमसला येत असे आणि तिथूनच हेलिकॉप्टरच्या माध्यमातून तरुण महिला आणि अल्पवयीन मुलींना लिटल सेंट जेम्सवर नेलं जाई. बंदरावर काम करणारे कर्मचारी, विमानतळावरील अधिकारी आणि काही एअर ट्रॅफिक कंट्रोल्सनी नंतर जबाबात सांगितलं की त्यांनी एपस्टीनला अनेकदा किशोरवयीन दिसणाऱ्या मुलींसोबत पाहिलेलं होतं. ते दृश्य त्यांना अस्वस्थ करणारं होतं, पण एपस्टीनच्या प्रभावामुळं कोणतीही व्यक्ती प्रश्न विचारण्याची हिंमत करत नव्हता. या बेटावर मोठमोठ्या हाय प्रोफाईल आणि पार्ट्या होत असे. श्रीमंत उद्योगपती, सामाजिक वर्तुळातील नामवंत चेहरे, राजकीय क्षेत्रातील प्रभावशाली व्यक्ती सगळे या ठिकाणी येत होते. बाहेरून पाहता या पार्टीज फक्त एलिट वर्गाचं ऐशोआराम मनोरंजन वाटायचं, पण या झगमगाटामागे सुरू असायचं अत्यंत घाणेरडं वास्तव. न्यायालयीन कागदपत्रांनुसार एपस्टीननं अनेक अल्पवयीन मुलींना फसवून आमिष, पैशाचं आकर्षण आणि कधी थेट धमक्यांचा वापर करून या बेटावर आणलं जात होतं. एकदा त्या बेटावर पोहोचल्या की त्या पूर्णपणे त्यांच्या ताब्यात जात होत्या. बेट खाजगी असल्यामुळं आणि बाहेर जाण्याचा कोणताही सोपा मार्ग नसल्यामुळं त्या मुली अक्षरशः अडकून पडत असायच्या. धक्कादायक बाब म्हणजे एपस्टीन जिवंत असताना कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही या बेटात प्रवेश नाकारला जात असे. ही खाजगी मालमत्ता आहे आणि संपूर्ण बेटाचा मालक एपस्टीन आहे असं सांगून पोलिसांना बेटाच्या बाहेरच थांबवण्यात येईल. याचा अर्थ असा की कोणतीही पीडित मुलगी थेट पोलीस ठाण्यात पळून जाण्याची शक्यता नव्हती. हा संपूर्ण परिसर एपस्टीनसाठी सुरक्षित किल्ला बनला होता, जिथे कायदा, नैतिकता आणि माणुसकी यांना काही स्थान नव्हतं. या प्रकरणात समोर आलेल्या साक्षींपैकी एका पंधरा वर्षाच्या पीडितेची साक्ष विशेषतः अंगावर काटा आणणारी आहे. तिनं सांगितलं की एपस्टीन तिला सेंट थॉमसला घेऊन गेला आणि त्या ठिकाणी आपल्या कार्यालयात तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तिला लिटिल सेंट जेम्सवरील त्याच्या बेडरूममध्ये नेण्यात आलं. त्या खोलीत तिनं पाहिलेलं दृश्य तिच्या मनावर कायमचं कोरलं गेलं. बेडच्या खांबाला एक बंदूक बांधलेली होती. मी तिथून बाहेर पडू शकत नव्हते. बेटावरून बाहेर जाण्याचा एकमेव मार्ग होता आणि तो म्हणजे हेलिकॉप्टर किंवा जहाज हाच होता, असं तिनं न्यायालयात सांगितलं. त्या शब्दांमधून भीती, असहायता आणि बंदिस्त आयुष्याचं भयावह वास्तव्य स्पष्टपणे जाणवत होतं. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये सार्वजनिक करण्यात आलेल्या न्यायालयीन कागदपत्रामुळं हे प्रकरण पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय चर्चांच्या केंद्रस्थानी आलंय. या कागदपत्रांमध्ये एपस्टीनवर आरोप करणाऱ्या पीडित महिला, त्यांचे कर्मचारी तसेच व्यावसायिक आणि सामाजिक वर्तुळातील अनेक व्यक्तींची नावं आता समोर आलेली आहेत.
अनेकांनी एपस्टीनच्या गैरकृत्याबाबत जबाब दिलेले आहेत. ही नावं म्हणजे थेट दोष सिद्ध करणारा पुरावा नसला तरी एक गोष्ट स्पष्ट होते, या बेटावर काय चाललं होतं याची कल्पना अनेकांना होती आणि तरीही बराच काळ सगळे गप्प बसले होते. दोन हजार एकोणावीसमध्ये न्यूयॉर्कमधील एका तुरुंगात जेफ्री एपस्टीनचा मृत्यू झाला. त्याच्यावर लैंगिक तस्करीचा कट आणि अल्पवयीन मुलींच्या लैंगिक शोषणाचे गंभीर आरोप होते. अधिकृतपणे हा मृत्यू आत्महत्या असल्याचं सांगण्यात आलं होतं, पण आजही या दाव्यावर अनेक शंका उपस्थित केल्या जात आहेत. सी सी टी व्ही कॅमेरे बंद होते, सुरक्षा रक्षक निष्काळजीत होते आणि इतक्या मोठ्या प्रकरणाचा मुख्य आरोपी खटल्याचा निकाल लागण्याआधीच मरण पावतो, ही गोष्ट अनेकांच्या पचनी पडलेली नाही. आजही लिटिल सेंट जेम्स बेटावर समुद्रात शांतपणे उभा आहे, दिसायला सुंदर पण इतिहासाने कलंकित असलेला. हे बेट केवळ एक भौगोलिक जागा नाही, तर ते सत्ता, पैसा आणि अनियंत्रित शक्ती माणसाला किती अमानवीय बनवू शकते याचं जिवंत उदाहरण आहे. एपस्टीन मेला तरी त्याने उभं केलेलं अंधाराचं साम्राज्य, त्यात सामील असलेले लोक आणि त्यामागचं संपूर्ण सत्य अजूनही पूर्णपणे समोर आलेलं नाही. आणि कदाचित लिटिल सेंट जेम्सचा खरा इतिहास आजही त्या समुद्रा इतकाच खोल आणि गूढ राहिलेला आहे. बाकी मंडळी, या फाईल संदर्भात तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
दोन महिन्यानंतर सिंगापूर ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. काँग्रॅच्युलेशन्स! हं? काय गं, तुला आनंद नाही झाला?
मॅडम, तुम्हाला माहितीच आहे की मला पीसीओडीचा त्रास आहे. दिवसभर फटीग असतो, सारखा मूड स्विंग होतो. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं, एवढं सिरियस नाहीये ते. त्यावर सोपा उपाय आहे. Doctor Chate's homeopathy clinic. अगं, किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी त्यांच्या शाखा आहेत.